जळगाव जिल्ह्याच्या पाचोरा शहरातील मध्यवर्ती बसस्थानकात परिसरात शुक्रवारी अक्षरशः रणभूमी बनली. भरदिवसा मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञातांनी सव्वीस वर्षीय तरुणावर गावठी कट्ट्याने तब्बल बारा राऊंड फायर करत निर्घृणपणे हत्या केली. वाळू व्यवसायाशी संबंधित वादातून ही धक्कादायक घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मृत तरुणाचे नाव आकाश कैलास मोरे, वय वर्षे सव्वीस, राहणार छत्रपती शिवाजीनगर, पाचोरा असे असून घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. मित्राच्या शरीरावर इतक्या गोळ्या घालण्यात आल्या की त्याच्या शरीराची अक्षरशः चाळण झाली. हत्या झालेल्या आकाश मोरे याने दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक स्टेटस व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यात तो म्हणतो, शेठ तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही थेट छातीवर मारतो, रोखठोक. जिस दिन मारूंगा छाती पे मारूंगा. या स्टेटसनंतर काहीच तासांत हा जीवघेणा हल्ला झाल्याने ही हत्या वर्चस्ववादातून झाली का याचाही तपास पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गोळीबारात आकाशच्या शरीरावर अनेक ठिकाणी गोळ्या लागल्या आहेत. कपाळावर एक, डोक्यावर चार, पाठीवर चार, छातीवर एक, डोक्याच्या मागे दोन अशा एकूण बारा राऊंड फायरिंग झाल्याची माहिती समोर आली. तब्बल बारा गोळ्या झाडण्यात आल्यामुळे त्याच्या शरीराची अक्षरशः चाळणच झाली होती. हत्येनंतर मारेकरी निलेश अनिल सोनवणे व त्याचा एक अल्पवयीन साथीदार हे दोघे जळगावच्या दिशेने दुचाकीवरून निघाले. मात्र त्यांच्या मागे काही लोक असल्याची शंका त्यांना आल्याने आणि कदाचित स्वतःच्या जीवाला धोका असल्याची जाणीव झाल्याने ते थेट जामनेर पोलीस ठाण्याच्या दिशेने गेले. शुक्रवारी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास ते मसवात नेरी मार्गे पोलीस ठाण्याबाहेर पोहोचले. त्यावेळी ते घाबरलेल्या अवस्थेत होते आणि पोलीस स्टेशन कुठे आहे अशी विचारणा करत उभे होते. अखेर त्यांनी शरण येण्याचा निर्णय घेतल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. या थरारक घटनेच्या मुळाशी वाळू व्यवसायातील वाद, वर्चस्व संघर्ष असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र सोशल मीडियाच्या स्टेटस, रील्स आणि त्यातून निर्माण झालेली वैरभावना यांचाही तपास सुरू आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून C C T V footage, mobile details व सोशल मीडिया पोस्ट यावर सखोल तपास केला जात आहे. पाचोरा शहरात या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडवली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.